Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापुरातील दी प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीज उर्दू हायस्कूलमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी स्वतंत्रता दिवस मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे सचिव अब्दुल मजीद शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रशालेचे मुख्याध्यापक अब्दुल गफूर सगरी सर यांनी पाहुण्यांचे स्वागत करून परिचय करून दिला. यावेळी संस्थेचे सदस्य रियाज शेख, शफीकुर रहमान काझी आणि प्रायमरीचे मुख्याध्यापक अख्तर मुल्ला सर, प्रायमरीचे आणि हायस्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते सादर केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निकहत आरा शेख यांनी केलं, तर आभार प्रदर्शन जुल्फिकार नदाफ यांनी केले.
रोशन तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्ज़ ये दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे, तेरी शान पे सदके।